तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजची जी काही महत्त्वपूर्ण योजना असणार आहे ती आपल्या शेतकरी बांधवांसाठी नक्कीच महत्त्वाची आणि खूप फायदेशीर इथे असणार आहे. कारण की मित्रांनो, आज आपण कडबा कुट्टी जर तुम्हाला मशीन घ्यायची असेल तर त्या अंतर्गत महाराष्ट्र सरकार तुम्हाला इथे 50% अनुदान इथे देत आहे. जर मित्रांनो तुम्हाला पण कडबा कुट्टी मशीन घ्यायची असेल, खरेदी करायची असेल तर महाराष्ट्र सरकार यावर 50% आर्थिक अनुदान इथे देत आहे. त्या अंतर्गत तुम्ही कडबा कुट्टी मशीनही घेऊ शकता. तर यासाठी काय ऑनलाईन प्रोसेस आणि ऑफलाईन प्रोसेस दिलेली, ज्या अंतर्गत तुम्ही कडबा कुट्टी योजनेसाठी ऑफलाईन अर्ज करून, ऑनलाईन अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळू शकता. तर त्याचबद्दलची प्रोसेस आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर डिटेल माहिती जाणून घेणार आहोत, नेमकं या योजनेची संपूर्ण माहिती काय, या योजनेसाठी अर्ज कशा प्रकारे करायचा, पात्रता काय आहे, आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागतील, अर्ज कुठे करावे लागेल, याची डिटेल माहिती जाणून घेऊया. तसेच याची अर्ज करण्याची प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे त्याची पण माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला कडबा कुट्टी योजनेसाठी 50% अनुदानावर कडबा कुट्टी मशीन कशा प्रकारे घेऊ शकता त्याची योजनेची संपूर्ण डिटेल जाणून घेऊ शकता. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपलं WhatsApp channel, Telegram channel join करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वात अगोदर कडबा कुट्टी योजनेचे जे काही कडबा कुट्टी मशीन आहे त्यासाठी संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे बॅनर आहे. कडबा कुट्टी मशीन योजनेसाठी शेतकऱ्यांना कडबा कुट्टी मशीनवर मिळणार 50% अनुदान. तर आता ही मशीन खरेदी करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला इथे 50% अनुदान महाराष्ट्र सरकार देत आहे. तर ते कशा प्रकारे त्याचीच डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर या योजनेचे फायदे जाणून घेऊयात. नेमकं या योजनेचे फायदे काय आहेत, कशामुळे ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केलेली आहे. ओके, तर योजनेचे फायदे पाहायला गेलं तर चारा पटकन कुटाला जातो, या चारा पटकन कुटला जातो, यामुळे वेळ व मेहनत हे वाचली जाते. म्हणजे याच्यामध्ये चारा टाकल्यानंतर लवकर कुटला जातो, त्याच्यामुळे वेळ आणि मेहनती वाचली जाते शेतकऱ्याची. चारा बारीक कापल्यामुळे जनावरे पूर्ण खातात, वाया जात नाही. चारा बारीक झाल्यामुळे जे काही जनावरे आहेत त्यांना खाणं पण सोपं जातं आणि चारा उरत नाही, वाया जात नाही. पशुसंवर्धनाला चालना आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर इथे वाढला जातो. त्यामुळेच ही महत्त्वपूर्ण योजना इथे महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे, ज्या अंतर्गत कडबा कुट्टी मशीनीसाठी योजनेसाठी 50% अनुदान इथे महाराष्ट्र सरकार देत आहे. यानंतर या योजनेचे काही अटी व शर्ती पण दिलेल्या आहेत, ज्या अंतर्गत तुम्ही या योजनेचा अर्ज करू शकता.
तर इथे योजनेच्या ज्या काही अटी आहेत ते इथे पाहू शकता. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे. किमान 2 जनावरे असणे आवश्यक आहे. त्याच्याकडे 2 जनावरे असणे आवश्यक आहे. वार्षिक उत्पन्न 2 लाखापेक्षा जास्त नसावं. मुंबई आणि उपमुंबई नगरातील अर्जदारांना इथे लाभ भेटणार नाही. मुंबई आणि मुंबई उपनगरातील कोणत्याही लाभार्थ्याला, शेतकऱ्याला या योजनेचा लाभ भेटणार नाही. तुम्हाला इथे बाब लक्षात घ्यायची आहे. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य इथे दिलं जाणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज करण्यास या योजनेसाठी सुरू करा, कारण की जो प्रथम अर्ज करेल त्यालाच या योजनेचा लाभ इथे दिला जाणार आहे. अशा या योजनेच्या अटी व शर्ती इथे दिलेल्या आहेत, ज्या अंतर्गत तुम्ही बसत असाल तर नक्की तुम्ही या योजनेचा अर्ज इथे करू शकता. आता या योजनेसाठी काही आवश्यक कागदपत्रे पण लागतात, जे की तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. आता या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती? तर यासाठी शेतकरी ओळखपत्र लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे, बँक पासबुकचे प्रत लागणार आहे, यंत्राचे कोटेशन म्हणजे जे काही कडबा कुट्टी मशीन घेणार आहात तुम्ही त्याचं कोटेशन तुम्हाला इथे लागणार आहे आणि सक्षम अधिकाऱ्याने दिलेले उत्पन्नाचे प्रमाणपत्र म्हणजेच तहसीलचं प्रमाणपत्र. अशा प्रकारे जवळपास 5 ते 6 डॉक्युमेंट तुम्हाला इथे आवश्यक लागणार आहेत. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा चांगल्या प्रकारे लाभ इथे मिळवू शकता. आता यानंतरचा क्वेश्चन म्हणजे सर्वांनाच पडला असेल की नेमकं आता भाई या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे आणि कुठे करायची आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला दोन पद्धतीने अर्ज करू शकता. एक तो ऑफलाईन पद्धत आणि दुसरी म्हणजे ऑनलाईन पद्धत. ऑनलाईन पद्धत कोणती? तर सरळ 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 तुम्हाला काय करायचं आहे, महाडीबीटीचे काही पोर्टल आहे या वेबसाईटवर जाऊन या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज इथे करायचा आहे. जर ऑनलाईन जमत नसेल तर ऑफलाईन पद्धतीने तुम्ही जे काही कृषी विभाग कार्यालय असेल तिथे जाऊन तुम्ही या योजनेसाठी ऑफलाईन अर्ज इथे करू शकता. कृषी विभागाचे जे काही अधिकारी असेल ते सर्व अधिकारी तुमच्या डॉक्युमेंटची पडताळणी करतील. मंजुरीनंतर तुम्हाला या योजनेअंतर्गत जे काही अनुदान असेल ते डायरेक्ट DBTद्वारे तुमच्या अकाउंटवर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBTद्वारे ट्रान्सफर केले जाते. तर अशा प्रकारे दोन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. एक तर ऑनलाईन प्रोसेस आणि दुसरी म्हणजे ऑफलाईन प्रोसेस. ऑनलाईन प्रोसेस तुम्हाला सोपी पडेल. सिम्पली महाडीबीटी फार्मर वेबसाईटवर जायचं. एक शॉर्ट तुम्हाला सांगतो मी. सिम्पली काय करा, गुगल ओपन करा, इथे महाडीबीटी फार्मर टाईप करा. ओके, महाडीबीटी फार्मर लॉग इन याच्यावर क्लिक केलं, एक नंबरचीच वेबसाईट ओपन होईल. अशा प्रकारे वेबसाईट असेल, ही ओपन करायची. ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा अकाउंट लॉग इन करायचं आहे. इथे पाहू शकता, इथे तुमचा अकाउंट असेल. तुम्ही दोन पद्धतीने लॉग इन करू शकता, वैयक्तिक शेतकरी, शेतकरी गट, कोणत्या एका पद्धतीने तुमचा अकाउंट लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर जे काय अकाउंट प्रोसेस असेल ती तुम्हाला इथे पूर्ण कंप्लीट करावं लागते. तर अशा प्रकारे मित्रांनो दोन्ही पद्धतीने तुम्ही ते अर्ज करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या विद्यार्थी मित्रांना, जे काही शेतकरी मित्र असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या योजनेअंतर्गत जे काही कडबा कुट्टी योजना असेल, मशीन असेल ती खरेदी करण्यासाठी महाराष्ट्र सरकारमुळं जे काही 50% अनुदान भेटते ते त्यांचा लाभ भेटेल. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.